सर्वप्रथम जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज यांना त्रिवार वंदन करते. आज अतिशय आनंदाचा दिवस. आम्ही गेली, खोटं सांगत नाही तुम्हाला, जे आम्हाला शक्य झालं नाही ते तुम्हाला झालं. आम्ही अगदी प्रतीक्षेत होतो की केजमध्ये ॲम्ब्युलन्स कशी मिळवता येईल, कारण की गरज खूप असायची आणि ती गरज आम्ही सुद्धा, मी म्हणते राजकीय राजकारणी असून ती वेळेत, कारण निधी आला तरच आम्ही काही गोष्टी करतो. आणि सगळीकडे पत्र घेऊन आम्ही फिरलो, आमदार, खासदार, जिथं जिथं आम्हाला गरज वाटत होती, कारण पहिल्याच आठवड्यामध्ये आम्हाला ते गरजेचं वाटलं आणि म्हणून आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरत होतो. आमचा राजकारण करण्याची एक वेगळी पद्धत आहे. आम्ही फक्त राजकारण करत नाही तर राजकारणाला धार्मिक आणि सामाजिक जोड देतो. मग त्या ठिकाणी या ठिकाणी सप्ताह घेण्याचे कार्यक्रम असतील, विविध मंदिराचं सुशोभीकरण असेल किंवा जे काही असेल, कारण की धार्मिकता असल्याशिवाय माणूस चांगल्या पद्धतीने जगू शकत नाही, जगू शकत नाही. कारण माणसाच्या आयुष्यामध्ये आत्मा आणि अध्यात्म, परमात्मा याची जोड घातल्याशिवाय काहीही होऊ शकत नाही. आणि ते सगळं काम ह्या सत्संगाच्या माध्यमातून चालत आहेत. आणि आमचे नेते अतिशय धार्मिक आहेत, ते त्यांच्या त्यांच्या धर्मात तर आहेतच आहेत, पण सगळ्याच धार्मिक कार्यक्रमामध्ये अतिशय हिरिरीने ते भाग घेतात. रामायण लागलं तरी तिथेच, महाभारत लागलं तरी तिथेच, ज्या ठिकाणी आमच्याकडून सेवा घडेल, मग अन्नदानाची असेल, पाणीदानाची असेल, वैयक्तिक आणि नगरपंचायतच्या माध्यमातून जे काही सेवा लागत असेल ती आम्ही कुठेही आमच्या मतानुसार कमी पडत नाही, याचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे. आता मला एवढंच म्हणायचं की या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आली, साहेबांनी सत्कार करतानाच एक ब्रीदवाक्य टाकलं की ठीक आहे, दवाखान्याचं उद्घाटन झालं म्हणजे दवाखाना खूप चालावा असं आपण शुभेच्छा देत नाही. त्याच पद्धतीने इथे जरी ॲम्ब्युलन्स आली तरी मी सदिच्छा व्यक्त करेल महाराजांच्या पादुकांशी की या ठिकाणी कमीत कमी अपघात व्हावेत, कमीत कमी अपघात होऊन ॲम्ब्युलन्सला कमीत कमी काम लागावं. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जे काही धार्मिकता करता, तुम्ही जे काही ज्ञान असेल तुमचा किंवा असं ध्यानधारणा असेल किंवा जे काही तुम्ही सगळं करतात त्याचा इम्पॅक्ट आमच्या केज शहरामध्ये पडावा, नाही तर सगळीकडेच पडावा असं तर वाटतंय. कमीत कमी सगळ्या लोकांना व्यवस्थित गाडी चालवण्याची सुबुद्धी मिळावी आणि कमीत कमी अपघात होऊन कमीत कमी कॉल जावेत आणि जे गरीब असतील त्यांना त्याची सेवा करण्याची संधी मिळावी. कारण तुम्हाला माहित आहे अपघात झाल्यानंतर काय होतंय ते सगळ्यांनाच माहिती आहे. माणूस किती भांबावून जातो, मग कधी गाडी मिळते, कधी पैसे असतात, कधी नसतात. पण तुम्ही जे काम केलं ते अतिशय वाखाणण्याजोगं आहे आणि खरंच केज तालुक्याच्या सामाजिक कार्यामध्ये तुम्ही मानाचा तुरा रोवलाय, एवढंच मी या ठिकाणी म्हणेन. तुमच्या सगळ्या टीमसाठी जोरदार टाळ्या आणि असंच तुमचं संघटन कायम राहावं, अशीच तुम्ही नरेंद्र महाराजांची सेवा करावी आणि सगळ्यांनी एकजुटीने राहावं, एवढीच या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करते. माझ्या केजवासियांच्या वतीनं मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देते आणि परत एकदा आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा मान सन्मान केला आणि मी आज धपाटे भाऊंना सॉरी म्हणेल, कारण खूप फोन झालेत त्यांचे, मी एवढे फोन पडवू शकत देत नाही कुणाचेच. आणि नांदे भाऊंना मी सांगितलं की तुम्ही मला पत्रिका देण्याचा हे करू नका, कारण आमचं राजकारण असं, आम्हाला फक्त फोन आला की आम्ही तिथे पोहोचतो. मान सन्मान हा आम्ही बाजूला ठेवतो. समाजाच्या विकासाचं काम असेल तर त्या ठिकाणी आम्ही कसल्याही परिस्थितीत हजर राहतो. आणि आज तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि शेवटपर्यंत आम्ही थांबू शकलो, हा आम्ही आमचं भाग्य समजतो. तर आम्ही ह्या कार्यक्रमाला हजेरी लावू शकतो, हेही आमचं भाग्य समजतो. तर आम्हाला या ठिकाणी बोलवलं, मानसन्मान केला आणि या आम्हाला सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल धन्यवाद आणि संपूर्ण केजवासियांच्या वतीने आभार मानते आणि थांबते. जय गुरुदेव.